शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदळाळा श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी, जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन वैकेली, रामाची अवचेत सापडले प्राण प्राशन.
ते त्वा
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती विस्तारी, वारी वारी जन्मे नाही, वारी शमले तरंग न होरे. फुलला सेवंत हो आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकली. पंढरपुरी आहे माझा माय बाप, पिवळा पीतांबर कैसा जगनी कळकळा, विठोबाचे राज आम्हा दसरा भवानी, विठोबाचे
ये विठले माझे माऊली,
असो नसो
पंढरी राया माझ्या पंढरी राया, ये विठले माझे माऊली.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू दीन दयाळा सत्यनारायण देवा, जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. युक्त शकरा मिश्रित गोधूम चूर्ण, कलियुगी सकळा सदाते, भावाचे पूजिता भावाचे पूजिता, सर्वांगी लाभले,
सर्वांगी लाभले.
संकटी पडून काही भोगियते, स्मृती होऊन आचरिता, स्मृती होऊन आचरिता, व्रत त्या तुवाची उद्धरले, देवा तुवाची
तीन तीन सेकंद करा, जास्त पुत्रांची.
जय जय भूतवाचा शतपुत्रांची सत्वर करणी पदसली, सत्वर करणी पदसली. जय जय दीन दयाळा सत्य
जय जय दीन दयाळा सत्य
नारायण देवा. संकटी ऐसा भक्ता
हा हा करतो करतो करतो.
चक्र पाणी पार्वती चक्र पाणी, अनन्य भावे पूजनी देव जन चरती पुरविशी जाते देऊनी संतती संपत्ती सौभरती श्रीपती दीनदयाळा सत्यनारायण भक्ती पुरस्सर आचरतीच्या पावती जगदीशा भक्तांचा कनवाळू कल्पद्रुमतो सर्वेशा मोरेश्वर सुत वासुदेव
इच्छित जय जय मोरेश्वर वासुदेव तुझ विनवी भवनाश.
देव सर्व देव देव
पंचामृत पंचा पंचामृत
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती नोदिभिस्सीदसादनम्. ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानस्य सन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः.
तेहनाकं महिमानस्य यत्र पूर्वे साध्या सन्ति.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयो वै श्रवणाय कुर्महे.
समे कामान
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु.
कामेश्वरो
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वै श्रवणाय
ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं.
ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं.
समस्त देवता या क्षेत्रामध्ये मुंबादेवी, महालक्ष्मी, बाबुलनाथ, भुलेश्वर, सिद्धिविनायक क्षेत्रामध्ये वीर हनु वीर हनुमंतादी समस्त देवता, त्याचप्रमाणे वास्तूमधील वास्तुदेवता, क्षेत्रामधील क्षेत्रपाल तुम्हा सर्वांची आठवण करून तुम्हाला श्रीफळ पानाचा विडा मान म्हणून ठेवून अनन्यवाने शरण येऊन आज या ठिकाणी मुंबई प्राधिकरणचे रुग्णालय आणि या रुग्णालयाचा छप्पन्नवा या ठिकाणी वर्धापन दिन या निमित्त या ठिकाणी या सहा भगिनींनी या ठिकाणी यथाशक्ती तुमची सेवा केलेली आहे, पूजन अर्चन केलेलं आहे. सर्वांच्या वतीने केलेले पूजन हे पूजन करत असताना कळत न कळत ज्ञात अज्ञातपणे श्रद्धा, मंत्र, तंत्र, ध्यान, धारणा, साहित्य यामध्ये काही न्यूनाधिक झालं असेल, चुकमाग झाली असेल त्याबद्दल क्षमा करा. केलेली सेवा तुमच्या चरणी मान्य करून घ्या. या सेवेचं उत्तम सफळ उपस्थित सर्वजण, पूजेला बसलेले सर्वजण, या रुग्णालयातील सर्व रुग्ण, त्याचप्रकारे कर्मचारी, बंधू भगिनी आणि समस्त अधिकारी वर्ग आणि इथे उपस्थित सर्वजण या सर्वांना आपला आशीर्वाद प्राप्त करून द्या. सर्वांना सुख, शांती, समृद्धी, धनधान्य, आयु, आरोग्य चांगलं प्राप्त होऊ द्या. इथे काम करणाऱ्या सर्वांना उत्तम अशा प्रकारे कामाचं सुख सौख्य, त्या ठिकाणी चांगलं वातावरण, चांगल्या प्रकारे उत्तम अशा प्रकारे यशाचा कीर्तीचा मार्ग प्राप्त होऊ द्या. काही अडचणी असतील, त्रास असतील, क्लेश असतील ते दूर होण्याचा योग्य असा या ठिकाणी उपाय आणि मार्ग दाखवून घ्या. त्याच प्रकारे त्यांच्या ज्या काय मागण्या असतील त्या योग्य प्रकारे मान्य होण्यासाठी म्हणून आपला योग्य प्रकारे आशीर्वाद मार्गदर्शन प्राप्त करून द्या. सर्वांच्या लहान मुलांना चांगला विद्याभ्यास, चांगल्या प्रकारे या ठिकाणी उत्कृष्ट यश कीर्ती प्राप्त करून द्या. त्याच प्रकारे सर्वांच्या मनात ज्या ज्या इच्छा असतील तुमच्या चरणी त्या त्या इच्छा मान्य करून द्या. सर्वांमध्ये एकोपा आनंदी आनंद ठेवा आणि अशाच प्रकारे अनेक वर्ष या हॉस्पिटलला आणि या रुग्णालयाला उत्तम अशा प्रकारे यशाचा मार्ग दाखवून उत्तरोत्तर चांगली प्रगती साध्य करून द्या. येणारे सर्व रुग्णालयाला चांगला औषधोपचार प्राप्त होऊन चांगलं आरोग्य प्राप्त होऊन त्या सर्वांचे आशीर्वाद इथल्या सर्वांना प्राप्त करून उत्तम असा सर्वांचा सांभाळ करा. मनोवांछित मनोइप्सित फल प्राप्त करून सर्वांवरती अखंड देची कृपेची सावली ठेवून अशीच अनेक वर्ष सेवा चाकरी करून घ्या. केलेल्या सेवेचं फळ प्राप्त करून सर्वांचा कल्याण करा, बरं करा आणि सर्वांना आशीर्वाद देऊन सर्वांचं सुख साध्य करून द्या. मंगलमूर्ती श्री सत्यनारायण भगवान की.